नमस्कार. मागच्या भागांचा आपला सर्वांचा प्रतिसाद अगदी मनाला हेलावून टाकणारा असा होता. या भागामध्ये आपण आपल्या जीवनात जगत असताना श्वासाला किती महत्त्व देतो आणि श्वासाकडे लक्ष देत आपण कितपत जगतो याकडे आपलं लक्ष असतं का? दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना अगदी आपण बारीक सारीक काम करत असताना आपल्या श्वासामध्ये कसे चढउतार होतात याचा कधी आपण विचार करतो का? हा आपला आजचा हा प्रश्न आहे. दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना आणि आपला जीवनाचा सर्व भाग व्यापून टाकणारी अशी किमया या श्वासामध्ये आहे. या श्वासाचं महत्त्व वाल्मिकींनीसुद्धा स्पष्ट केलं आहे, ज्ञानेश्वरांनीसुद्धा स्पष्ट केलं आहे. या श्वासाचं महत्त्व महावीरांनी, गौतम बुद्धांनीसुद्धा स्पष्ट केलं आहे. या श्वासाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आणि जीवनाला व्यापून टाकणारे असं आहे. हे श्वासाचं महत्त्व तरी काय असावं किंवा श्वास हा आपण कसा घेतो आणि कसा सोडतो याचा आपल्या शरीरावर कसा परिणाम होतो. आपण सामान्यपणे जे जीवन जगतो त्यामध्ये आपला श्वास हा सामान्य असतो, परंतु आपण जर शारीरिक कष्ट करत असू तर मात्र आपला श्वासाचा दर वेगळा असतो आणि आपण जर एका ठिकाणी बसून बौद्धिक काम करत असू तर तो सुद्धा श्वासाचा दर वेगळा असतो. पण जी माणसं छातीनं श्वास घेतात, म्हणजेच श्वास घेताना त्यांची छाती वरखाली होते, ते फार अभिमानी, स्वतःवर श्रेष्ठत्व गाजवणारी आणि स्वतःला श्रेष्ठ मानणारी अशी असतात. आणि जे पोटानं श्वास घेतात ती माणसं मात्र निर्भीड, निर्विकार आणि इतरांसमवेत आपण जगावं, इतरांना आपण जगू द्यावं, या निसर्गाच्या नियमाप्रमाणे आपण या निसर्गाशी एकरूप व्हावं या वृत्तीची असतात. आपण लहान मुलांना बघतो, जे 3 महिन्याचं, 2 महिन्याचं, 6 महिन्याचं बाळ असतं, सपाट जमिनीवर झोपल्यानंतर त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, त्याचं पोट वर खाली होतं, छाती वर खाली होत नाही. कारण आपल्याला त्या श्वासाचं महत्त्व ते लहान मूल आपल्याला शिकवत असतं, कारण ते पोटानं श्वास घेतं. पोटानं श्वास घेणं हे आपल्या अंतःकरणासाठी, आपल्या सर्वांगासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु 5 पॅक बनविण्यासाठी, शरीरयष्टी मजबूत बनविण्यासाठी आपल्या डोक्यावरती असं काही एक भूत बसलेलं आहे की छाती आपली खूप मोठी झाली पाहिजे आणि आपण बलदंड दिसलो पाहिजे. यासाठी आपल्या तरुणांचा अट्टहास फार वेगळा काही सांगण्याची गरज नाही.
पण या श्वासानं माणसाचं मन, अंतर्मन आणि भावविश्व अगदी बदलून जातं. या श्वासावर जर आपण लक्ष केंद्रित केलं, या श्वासासोबत जर आपण जगत गेलो तर नक्कीच आपलं मन आपल्याला काहीतरी सांगून जातं, आपलं अंतःकरण बदलून जातं आणि जीवनाचा सर्वांग भाग बदलवून टाकणारी किमया आपल्या या श्वासामध्ये आहे. या श्वासासोबत जगायचं असेल तर आपल्याला या श्वासाशी मैत्री करावी लागेल. या श्वासाकडं आपण कधी बघतो का मंडळी? या श्वासात कोणता बदल होतोय, आपल्याला कोणता आजार होण्याचा या ठिकाणी म्हणजे शक्यता आहे, याकडे तरी आपलं लक्ष असतं का? चालल्यानंतर धाप लागणे, जिना चढल्यानंतर धाप लागणे, आपल्याला त्या ठिकाणी धाप लागल्यानंतर एकाच ठिकाणी बसावं लागतं, म्हणजेच आपल्याला कुठेतरी हृदय विकाराचे काही लक्षणं असू शकतात. पण नकळतपणे आपण या सर्व गोष्टीकडं जाणून बुजून नव्हे, परंतु नकळतपणे या गोष्टीकडं आपलं दुर्लक्ष होत राहतं आणि श्वासाचं गणित आपण विसरत जातो. या श्वासासोबत जर आपण मैत्री केली आणि या श्वासाशी आपण जर एकरूप होत गेलो तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये वेगळी किमया, वेगळा आनंद यायला सुरुवात होते आणि आपलं मन आनंद आपल्या जीवनामध्ये पूर्ण क्षमतेनं भरून जातो आणि आपल्या चेहऱ्यावर वेगळी चमक, आपली बुद्धिमत्ता प्रखर आणि आपलं व्यक्तिमत्व विविध पैलून घडत जातं आणि आपल्याला नवीन नवीन गोष्टींचे आविष्कार व्हायला लागतात आणि अगदी जादूसारखं जीवन बदलायला सुरुवात होते. पण या श्वासातलं अंतर, या श्वासातलं त्याचं गणित, त्याचं तत्त्वज्ञान, त्याचं विज्ञान आपण कधी जाणणार? जर आपण याचं विज्ञान, याचं गणित आपण जर जाणून घेतलं तर श्वास म्हणजे काय, श्वासानं माणसाचं जीवन कसं बदलून जातं हे आपल्याला या क्षणाक्षणाला कळायला लागतं आणि हे कळल्यानंतर आपल्याला एका वेगळ्या अनुभूतीला आपण जाऊन पुसतो आणि त्या ठिकाणी निर्विवाद सत्य आपल्याला सापडायला लागतं. निर्विवाद सत्य नाही सापडलं तरी चालेल, पण जीवन मात्र या ठिकाणी नखशिखांत बहरायला लागतं. एवढंच या भागामध्ये मला सांगायचं होतं. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटू या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.